नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. येत्या 2 ऑक्टोबर 2024 या दिवसापासून घटस्थापनेला सुरुवात होते, म्हणजेच नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. तर या नवरात्र उत्सवा अगोदर आपण अमावस्याला आपल्या घरामधील स्वच्छता करत असतो बघा, साफसफाई करत असतो. तर काही अशा गोष्टी असतात की ज्यामुळं आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतो. तर वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या 13 वस्तू आपण आजच घराबाहेर काढायच्या आहेत. तर या कोणत्या वस्तू आहेत त्या आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नकारात्मक शक्ती पूर्णपणे आपल्याला या नवरात्र उत्सवाच्या अगोदर संपवून टाकायची आहे आपल्या घरामधील, कारण घराचा प्रत्येक भाग हा नियमानुसार बनवणं अत्यंत आवश्यक असतं. इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणंही खूप गरजेचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडण, दुरावा निर्माण होत असतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच या गोष्टी घरात कधीही ठेवू नयेत. आता पहिली गोष्ट ती म्हणजे तुटलेली भांडी. आपल्या घरामध्ये तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चिरा पडलेली भांडी, दांडा तुटलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण असेच ठेवतो, पण असे कप आपल्या घरामध्ये ठेवणं अतिशय चुकीचं आहे. यामुळं आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात, म्हणून अशी भांडी लगेच आपल्या घरामधून आपण काढून टाकायची आहेत. असं केल्यानं काय होतं तर घरात भांडण व कलह वाढतो आणि घरामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण होतं असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून आपण घरामध्ये फुटलेली भांडी संसारात ठेवल्यामुळे संसारही आपला फुटकाच होतो अशी मान्यता आहे. म्हणून आपण आपल्या घरामधून अशी फुटलेली भांडी सर्व या घटस्थापनेच्या अगोदर काढून टाकायची आहेत, नवरात्र उत्सवाच्या स्वच्छतेच्या अगोदर. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी आपण काय करतो बघा, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवत असतो. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकलं तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत नाही, पण जर आपण घराबाहेर टाकलं नाही तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरामध्ये कटकटी, भांडणं, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसंच वात लावल्यानंतर जळालेल्या काड्या असतात बघा माचीसच्या, त्या आपण तशाच घरामध्ये दिवसेंदिवस आपण टाकून ठेवतो. याच्यामुळं काय होतं तर जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि अशा जळालेल्या माचीसच्या काड्या ज्या असतात त्या तुम्ही वेळोवेळी तेव्हाच फेकून देत चला.
तिसरी गोष्ट ती म्हणजे जुनं कॅलेंडर. आता तुमच्या घरामध्ये कोणत्याही भिंतीवर कॅलेंडर लावू नये. तर जुनं कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर आपण लावायचं नाही, कारण असं जुनं कॅलेंडर जे असतं ते आपल्या घराला अधोगतीकडे घेऊन जातं आणि त्यामुळं पैसे येण्याचे जे स्तोत्र असतात ते बंद होऊ लागतात आणि घराच्या प्रगतीमध्ये सुद्धा अडथळे येतात. त्यामुळं वर्ष संपताच आपण जुनं कॅलेंडर जे असतं ते गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि त्या जागेला आपल्याला नवीन कॅलेंडर लावायचं आहे. चौथी गोष्ट ती म्हणजे घराला किंवा वाहनाला तुमच्या नजर लागू नये म्हणून आपण काय करतो, लिंबू मिरची बांधतो. तर ही लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधून ठेवायची नाही, कारण लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम आपल्याला उलट होण्याची जास्त शक्यता असते. ते खराब झाल्यावर त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते, त्यामुळे त्याचं वेळेतच विसर्जन करावं, अन्यथा आपल्याला फायदा होण्याऐवजी त्याचे तोटेच झालेले दिसून येतात. म्हणून या गोष्टी आपण वेळेतच पूर्ण करायच्या. पाचवी गोष्ट ती म्हणजे देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती असतील किंवा तडा गेलेल्या मूर्ती, फोटो असतील घरात, असे आपण फोटो घरात ठेवायचे नाहीत. यामुळे आपल्याला देवदोष लागतो. आणि तसंच घरातील बेडरूममध्ये एकाही देवी देवतेचा आपल्या फोटो नसावा. म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरीसुद्धा असं कॅलेंडर आपण आपल्या बेडरूममध्ये ठेवायचं नाही. घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात आणि एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्तीसुद्धा ठेवणं आपण टाळायचं आहे. जर तुम्हाला नको असलेल्या मूर्ती तुम्ही घरामध्ये ठेवल्या असतील तर त्या लवकरात लवकर वाहत्या पाण्यामध्ये किंवा पवित्र एखाद्या वृक्षाखाली विसर्जित कराव्या. स्वयंपाकघरात मंदिर, स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादींचं प्रतिशोधात्मक अन्न तयार केलं जातं. त्यामुळे घरात देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते आणि देवी देवतेंचा सुद्धा कोप होतो. सहावी गोष्ट ती म्हणजे गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरामध्ये चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यामध्ये होतं आणि आजारपण पाठीशी लागतं. नको तिथं नको तेवढा खर्च होत जातो आणि आपल्याला समजतही नाही की या गोष्टी कशामुळे होत आहेत. पैसा आणि धन या गोष्टीवर आपलं जास्त लक्ष केंद्रित करायला हवं आपल्याला. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो ना, असं झाडंसुद्धा आपण अशा प्रकारची झाडंसुद्धा आपल्या घरामध्ये किंवा घराभोवती लावू नयेत. आठवा नंबर तो म्हणजे तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा.
आपल्या घरामध्ये असतो, तर असा आरसासुद्धा आपण घरामध्ये ठेवायचा नाही, कारण यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होतं. खरं तर घरामध्ये काच फुटणे अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं हे मात्र अशुभ असतं. आणि फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवत असतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. त्यामुळं प्रत्येक कामात आपल्याला अपयश येऊ लागतं. तसंच घरामध्ये रद्दी, अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करून तुम्हाला ठेवायच्या आहेत. धूळ खात पडलेले असतील तर मात्र त्यांच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी सामावलेली असते. आणि तुटलेल्या कंगव्याने केस विंचरू नयेत. तुटलेले केस घरामध्ये 18 दिवसांपेक्षा जास्त ठेवू नये, त्यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होतं आणि पैसा येण्याच्या मार्गामध्ये सुद्धा अनेक अडथळे निर्माण होतात. हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही आणि तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना करावा लागतो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ते म्हणजे फाटलेले जुने झालेले कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपल्याला जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यांमुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतो. त्यामुळं अशा चिंध्या तुम्ही घरामध्ये ठेवू नयेत. असे कपडे घराच्या प्रगतीमध्ये अडथळे आणतात आणि कौटुंबिक कलह निर्माण करतात. म्हणून ही जर अशी कपडे जर तुम्हाला वापरायची नसतील तर तुम्ही इतरांना ती देऊ शकता, पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही द्या, त्यामुळे तुम्हाला कोणतंही नुकसान होणार नाही. पुढची गोष्ट ती म्हणजे बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ असेल, घरात पडून असेल तर चांगली चाललेली जी वेळ असते ती वेळ वाईट वेळेमध्ये रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळं ताबडतोब तुम्ही दुरुस्त करून घ्यावीत. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. तसंच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेटवस्तू म्हणून देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला तुम्ही देऊ नका. त्याच्यानंतर पुढची गोष्ट, पाकिटाचा थेट संबंध आपल्या लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावं, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू म्हणजे पैसा आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू आपण पाकिटात ठेवाव्यात. उगीच नको त्या चिठ्ठ्या किंवा कोणतंही कशाचीही बिलं आपण पाकिटामध्ये ठेवत असतो. यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटामध्ये ठेवल्यामुळं लक्ष्मी नाराज होते आणि पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाच्या संबंधी गोष्टी आपण ठेवाव्यात, जसं की ATM, इतर अनावश्यक वस्तू आणि पाकिटामध्ये तुम्ही पाकिट स्वच्छ साफसुथरं असेल तर पाकिटामध्ये लक्ष्मीचा पुरवठा सदैव राहत असतो आणि पैशांनी पाकिट आपलं सदैव भरलेलं राहत असतं. आता आपल्या घरामध्ये जे काही पैशाचं कपाट असेल म्हणजे तिजोरी असेल ती सुद्धा खराब झालेली असेल तर ती बदलावी, कारण तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत पैशाच्या शेजारी, जसं की दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावं. तिजोरीत व्यवस्थित ठेवल्यामुळं तिजोरी विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर याचा पडल्याशिवाय राहत नाही. घरामध्ये कोळींची जाळी होऊ देऊ नयेत, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेमध्ये बदलते आणि घराला वास्तुदोष लागतो. नको त्या गोष्टीवर वायफळ पैसा तुमचा खर्च होऊ लागतो आणि त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा प्रकारे या काही गोष्टी आहेत, या गोष्टींचं आपण या नवरात्र उत्सवाची घरामधील स्वच्छता करत असताना सर्वात अगोदर या वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. मुख्य प्रवेशद्वार आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे नेहमी. तर या छोट्या छोट्या गोष्टींची तुम्ही जर काळजी घेतली तर या नवरात्र उत्सवामध्ये माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरी नक्कीच होईल आणि ज्या काही वास्तुदोष झाला असेल तुमच्या घरामध्ये तो सुद्धा दूर होईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.